नमस्कार, आपण पाहत आहे AB Marathi news. Solapur आणि माढा लोकसभेची मतमोजणी रामवाडी गोदामावरती आज 8 वाजल्यापासून सकाळी सुरुवात होते आहे. मी आत्ता मोदी चौकी पोलीस चौकीजवळचं जे रामवाडी गोदामाकडे जाणारा रस्ता आहे त्या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघताय की पोलिसांची जो आहे तो कडेकोट बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवलेला आहे. जे काउंटिंग प्रतिनिधी आहेत ते आपलं त्या ठिकाणी I card दाखवून त्या ठिकाणी आतमध्ये त्यांना प्रवेश दिला जातो आहे. या बाजूला पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे आणि एकूणच माढा आणि सोलापूर या दोन्ही लोकसभा मतदारसंघासाठी मतमोजणी होते आहे. सोलापूर शहरामध्ये ठिकठिकाणी त्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो कडेकोट ठेवण्यात आलेला आहे. काउंटिंग प्रतिनिधी त्या ठिकाणी येत आहेत, माध्यमांचे प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत आणि 8 वाजता नेमकं सोलापूर आणि माढा लोकसभेच्या निकालाला सुरुवात झाल्यानंतर पहिला कल काय येतो याची उत्सुकता आता सगळ्यांना असणार आहे. पहिल्या कलामध्ये नेमकं कोण आघाडी घेतं, भाजपा की राष्ट्रवादी, ही उत्सुकता सगळ्यांना लागलेली आहे. सोलापूर लोकसभेमधून प्रणिती शिंदे आणि राम सातपुते यांच्यामध्ये पहिल्या फेरीमध्ये कोण आघाडी घेणार, तर माढ्यामधून रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्यामध्ये पहिल्या फेरीत कोण आघाडी घेणार याची उत्सुकता आहे. आणि अगदी अर्ध्या तासानंतर 8 वाजता रामवाडी गोदामामध्ये काउंटिंगला त्या ठिकाणी सुरुवात होते आहे. आपण बघताय आणि मोदी चौकीमधलं हे जे रामवाडी गोदामाकडे जाणारा रस्ता आहे त्या ठिकाणी पोलिसांनी त्या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त ठेवलेला आहे, बॅराकेटिंग त्या ठिकाणी केलेलं आहे. फक्त जे काउंटिंग प्रतिनिधी आहेत त्यांनाच आतमध्ये प्रवेश जो आहे तो प्रवेश दिला जातो आहे आणि इतर कुणालाही त्या ठिकाणी रामवाडी गोदामाकडे प्रवेश जो आहे तो प्रवेश दिला जात नाही. आणि 8 वाजता या मतमोजणीला सुरुवात होते आहे आणि नेमका पहिला कल कोणता येणार याची उत्सुकता आहे. पहिला कल येता क्षणी, पहिल्या फेरीचे निकाल येता क्षणी एबी मराठीवरती हे निकाल आज दिवसभर आपण त्या ठिकाणी रामवाडी गोदामावरून त्या ठिकाणी पाहणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट गोपाळ माळीसह मी समाधान काळे, सोलापूरहून.